नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, नाशिक महानगरपालिकेची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आलेली, ती माहिती आपण काही व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आता मित्रांनो, जाहिरात कधी येणार, एकूण किती पदे भरली जाणार आणि या ठिकाणी ही परीक्षा कोणती कंपनी घेणार याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर चला वेळ न लावता आता व्हिडिओची सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी हेडलाईनच दिलेली आपल्याला, महानगरपालिकेमध्ये भरती TCS मार्फतच होणार. महानगरपालिकेमध्ये भरती जे TCS मार्फतच होणार आहे, म्हणजे नाशिक महानगरपालिकेची का भरती मित्रांनो TCS मार्फतच होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर पहा, पेपर फुटीमुळे निर्णय, डिसेंबर अखेरची हे डेडलाईन, धावपळ. आता पहा या ठिकाणी काय म्हणले, बातमी नेमकी ऐकून घ्या. पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरतीचा निर्णय शासनाने घेतला असला तरी नाशिक मनपाला 624 पदाची, पहा 624 पदाची जी काही भरती आहे, पहा या ठिकाणी पहा 624 पदाची भरती TCS मार्फत करण्यास विशेष सूट दिली आहे. पहा, विशेष सूट या ठिकाणी TCS मार्फत परीक्षा करण्यासाठी दिली आहे. त्याच्यानंतर पहा, 31 डिसेंबरपूर्वी भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशा सूचना दिलेल्या आहेत. 31 डिसेंबर पूर्वी ही भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशा सूचना सुद्धा दिल्या आहेत. श्रीकांत पवार, प्रशासन, पहा प्रशासन उपायुक्त मनपा या ठिकाणी दिलेले आहे. तर पहा या ठिकाणी काय म्हणलेले आहे, म्हणजे सरकारने मान्यता दिलेली आहे की TCS मार्फत तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत भरती प्रक्रिया पूर्ण करू शकता. आता काय म्हणलेले पहा, महानगरपालिकेची TCS मार्फत सुरू असलेली पहा या ठिकाणी 706 पदाची भरती प्रक्रिया रद्द झाली होती, परंतु ही प्रक्रिया जवळपास अंतिम टप्प्यात आल्याने शासनाने TCS मार्फत भरती प्रक्रियेला मुभा दिली. त्यामुळे मनपाला मोठा दिलासा मिळाला असून तरी 31 डिसेंबर अगोदर ही भरती प्रक्रिया मार्गी लावण्याची डेडलाईन देण्यात आलेली आहे. आता पहा, राज्यातील पेपर फुटीमुळे अ ब सोबत व क वर्गीय पदाची भरती प्रक्रिया महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत या ठिकाणी घेण्यात येणार असल्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत शासनाने स्थानिक स्वराज्य संस्थांना आस्थापना खर्चाची अट शिथिल करीत अत्यावश्यक पदे भरण्यासाठी परवानगी दिली होती. त्यानुसार महानगरपालिकेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एक मिनिट, महानगरपालिकेने आरोग्य, वैद्यकीय तसेच अग्निशामक विभागातील अत्यावश्यक स्वरूपाच्या 706 पदाच्या भरती प्रक्रिया सुरू केली होती. असवर्गातील पदे ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जात असल्याने वैद्यकीय अधिकाऱ्याची 82 पदे वगळून 624, पहा 624 पदाची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. म्हणजे 624 उर्वरित पदे भरण्यासाठी TCSच्या कंपनीसोबत महानगरपालिकेने करार केला होता. 26 संवर्गातील विविध पदाच्या भरतीसाठी उमेदवारासाठी अर्जाचा नमुना, परीक्षा पेपर आदी इत्यादी तयारी देखील पूर्ण झाली होती. TCS मार्फत भरतीस मुभा दिली असून येत्या 31 डिसेंबर अगोदर ही भरती प्रक्रिया पूर्ण करा अशा स्वरूपाच्या स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो पहा, प्रश्नपत्रिका सुद्धा तयार आहेत, अर्जाचा नमुना सुद्धा तयार आहे. म्हणजे फक्त मित्रांनो आता याची जाहिरात प्रसिद्ध होण्याचं बाकी आहे. लवकरच मित्रांनो याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, कारण की 31 डिसेंबर अखेरपर्यंत मित्रांनो ही भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. म्हणजे मित्रांनो 624 पदाची ही भरती प्रक्रिया नाशिक महानगरपालिकेमध्ये राबविली जाणार आहे. यामध्ये 82 पदं वैद्यकीय विभागातले आहेत, जे की मित्रांनो ग्रुप अ चे पद आहेत आणि ते MPSC मार्फत भरले जाणार आहेत. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो नाशिक महानगरपालिकेमध्ये 624 पदाची भरती प्रक्रिया लवकरच राबविली जाणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी ही भरती प्रक्रिया जवळपास 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण केली जाणार असल्यामुळे कदाचित मित्रांनो याची जी काही जाहिरात आहे ही जाहिरात येत्या 4 ते 5 दिवसामध्ये येईल आणि याच्या परीक्षा कदाचित ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता दाट आहे. जर नोव्हेंबरमध्ये जर परीक्षा झाल्या 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण प्रक्रिया होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत नेमकं काय तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.